नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DRONACHARYA CAREER ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती मोठ्या संख्येने आता लवकरच निघणार आहे. बरेच मुलं पोलीस भरतीबद्दल ऐकतायत आणि मला बरेचसे दिवसभरातून फोन येत आहेत. काही मुलं टोटल फ्रेश आहेत, ज्यांना काहीही नॉलेज नाही पोलीस भरतीचं. तर अशांसाठी व ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती मी आज घेऊन आलो आहे. ती म्हणजे पोलीस भरती होण्यासाठी नक्की काय काय लागतं किंवा काय काय करावं लागतं. पोलीस भरती होण्याची सर्वात पहिली अट आहे ती म्हणजे शिक्षणाची. तर तुम्ही इयत्ता 12वी पास असणं खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही आर्ट्समधून पास असाल, कॉमर्समधून किंवा सायन्समधून, कुठल्याही स्ट्रीममधून तुम्ही 12वी पास होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल, जे विद्यार्थी 10वी पास आहेत ते पोलीस होऊ शकतात का? होय, 10वी पास असलेले विद्यार्थी सुद्धा पोलीस होऊ शकतात, परंतु ते बँड्समन पथकामध्ये भरती होऊ शकतात. म्हणजे महाराष्ट्र पोलिसाचं जे बँड्समन पथक आहे त्यामध्ये तुम्ही 10वी पास या क्रायटेरियावरती भरती होऊ शकता. पण तुम्हाला कुठल्या ना कुठल्या वाद्यामध्ये तुमचं त्यामध्ये प्रावीण्य असलं पाहिजे. मग तुम्हाला कुठलंही वाद्य चांगल्या प्रकारे वाजवता आलं पाहिजे, तरच तुम्ही बँड्समन पथकामध्ये भरती होऊ शकता. दुसरा क्रायटेरिया आहे तुमच्या वयाचा. तर पोलीस भरती होणाऱ्या विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे आहेत त्या विद्यार्थ्यांना 18 ते 28, म्हणजे वयवर्ष कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 28 या दरम्यानचे विद्यार्थी, ओपन कास्टचे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये भरती होऊ शकतात. जे विद्यार्थी मागासवर्गामध्ये येतात, SC, ST, NT, OBC या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी 18 ते 33, म्हणजेच ओपन कास्टपेक्षा 5 वर्ष जास्त, म्हणजेच बघा 28, 29, 30, 31, 32, 33, म्हणजे वयाच्या 18 ते 33 पर्यंतचे विद्यार्थी मागासवर्गातले पोलीस भरती देऊ शकतात. तसेच जे विद्यार्थी पूरग्रस्त किंवा भूकंपग्रस्त भागातून असतील व तसं त्यांच्याकडे प्रमाणपत्र असेल तर वयाच्या 45 वर्षापर्यंत ते विद्यार्थी पोलीस भरती देऊ शकतात. व अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी, म्हणजे अंशकालीन कर्मचारी कोण, तर ज्यांनी काही कालावधीसाठी गव्हर्नमेंटचा जॉब केला, म्हणजेच फॉर एक्झाम्पल सैन्य भरतीमध्ये काही सैनिक हे 16 वर्ष 15 वर्षानंतर रिटायरमेंट घेतात, तर त्यांच्यासाठी वयोमर्यादा आहे 55. मग ते लोक 55 पर्यंत पोलीस भरती देऊ शकतात. ही आहे तुमची वयोमर्यादा. पोलीस भरती होण्यासाठी जेवढी वयोमर्यादा महत्वाची आहे तेवढीच आहे उंची. बाळांनो, उंची अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे तुमची उंची फक्त एका ठिकाणाहून चेक नका करू, चांगलं एक दोन ठिकाणी आणि एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून सुद्धा तुमची उंची चेक करा. आता काही काहींची उंची 1 सेंटीमीटरने कमी असते, काही काहींची उंची अर्धा सेंटीमीटरने, काही काहींची 2 सेंटीमीटरने. तर बऱ्याच ठिकाणी उंची वाढवून दिली जाईल, असं तुम्हाला सांगितलं जातं. परंतु त्यासाठी तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये उंची वाढवण्याचे हार्मोन्स आहेत की नाहीत ते एकदा तुम्हाला डॉक्टरांशी कन्सल्ट करून पाहावं लागेल, तरच तुमची उंची वाढू शकते. त्यामुळे उंची बाबतीत तुम्हाला योग्य ती काळजी घ्यावी लागेल. तर जे विद्यार्थी पोलीस भरतीला भरती होऊ इच्छितात त्यांची 165 सेंटीमीटर उंची आवश्यक आहे, 165 सेंटीमीटर. व ज्या विद्यार्थिनींना म्हणजे ज्या मुलींना पोलीस भरतीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांना फक्त 155 सेंटीमीटरची उंची आवश्यक असते, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता उंचीमध्ये <clears throat> तुम्हाला सवलती काय काय आहेत, तर उंचीमध्ये जे विद्यार्थी भूकंपग्रस्त आहेत त्यांच्यासाठी 2 सेंटीमीटर एवढी उंचीमध्ये काय आहे सवलत आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी आंतरविद्यापीठ, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळवले असतील, तसं त्यांच्याकडे प्रमाणपत्र असेल तर त्यांनाही 2 सेंटीमीटरपर्यंतचं उंचीमध्ये काय आहे सवलत दिली जाते. जे विद्यार्थी नक्षल भागामधून येतात त्यांच्यासाठी 2.5 सेंटीमीटरची सवलत दिली जाते. व ज्या विद्यार्थ्यांचे पोलीस पाल्य वर्दीमध्ये असताना किंवा ड्युटीवरती असताना जर त्यांचा अपघाती मृत्यू झाला किंवा जर त्यांना वैद्यकीय दृष्टिकोनातून जर सेवानिवृत्ती घेण्यात आली तर त्यापैकी कुठल्या तरी त्यांच्या एका अपत्यास जो पोलीस भरतीमध्ये इंटरेस्ट आहे त्याला सुद्धा 2.5 सेंटीमीटरचं एक सवलत दिली जाते. याच्या व्यतिरिक्त उंचीसाठी पोलीस भरतीमध्ये कुठल्याही प्रकारची सवलत दिली जात नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही बेसिक गोष्टी पोलीस भरतीबद्दलच्या पाहिल्या. मी हा व्हिडिओ पुढील 2 ते 3 पार्टमध्ये करणार आहे. पुढील पार्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरतीमध्ये आरक्षण कोणकोणत्या प्रकारचे, कुठल्या कास्टला किती आरक्षण देण्यात आलेलं आहे याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यानंतर कुठल्या जिल्ह्यातून फॉर्म भरावा, त्यासाठी जिल्हा कसा निवडावा याबद्दलही मी तुम्हाला पुढील व्हिडिओमधून माहिती देणार आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी महत्त्वाची कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, त्याची छाननी आणि पडताळणी कशी करावी, कोणकोणत्या चुका टाळाव्या याच्याबद्दलही मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील, तुम्हाला नवीन प्रकारची माहिती हवी असेल तर DRONACHARYA CAREER ACADEMYच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणकोणत्या प्रकारची माहिती आवश्यक आहे. तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.